झाला तरी आला, काय वाटतंय वास्तू लोकांना?
नाही, खरं तर रोहितदादांच्या माध्यमातून हे इतकं मोठं काम खरं तर इथं उभं राहिलं आहे आणि याआधीसुद्धा आमच्या एक दोन वेळा तारखांचं पुढे मागे सुरू होतं. शिवस्वराज्य यात्रेच्या तारखा होत्या, रोहितदादांच्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम सुरू होते, पण आज तो रोहितदादांनी योग जुळवला. पण मुंबईतून हेलिकॉप्टरला टेक ऑफ घ्यायला वेळ लागल्यामुळे जवळपास 4-4.5 तास खरं तर उशीर झाला. पण इतका मोठ्या संख्येनं हा समुदाय हा प्रेमापोटी थांबला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणि रोहितदादांचं मी मनापासून आभारी आहे की इतकं मोठं काम हे त्यांच्या माध्यमातून अरणसारख्या तीर्थस्थानावर होतंय, त्याबद्दल रोहितदादांचं मानावं तेवढे आभार थोडं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दादांनी चॅलेंज दिलं होतं की कसं निवडून येतो अजितदादांना, मात्र आज अजितदादाच बारामतीमधून उभारणार नाहीत असे संकेत देत आहेत. पवार साहेबांची जादू आहे काही, कशा पद्धतीने?
नक्कीच पवार साहेबांची जादू ही संपूर्ण महाराष्ट्रात ही सुरू आहे आणि त्या जादूला मूर्तरूप देण्याचं काम बारामती लोकसभेत मी जवळून बघितलंय. ते म्हणजे रोहितदादांनी बारामती लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीनं ती हँडल केली आहे, त्यामुळे त्याला मूर्तरूप देण्याचं काम हे रोहितदादांना तो हा प्रश्न विचारला तर जास्त संयुक्तिक ठरेल.
अजितदादांना 40 जागा महायुतीतून मिळणार आहे, योग्य सन्मान केला जातो?
मला वाटतं हा प्रश्न आपण दादांसारख्या मोठ्या नेत्याला विचारला तर बरा होईल.
शिवस्वराज्य
आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्याने काय उत्तर द्यावं याचं, कारण याचसाठी केला होता हा अट्टाहास, हे जे आपण म्हणतो होतो ना, याचसाठी केला होता का हा अट्टाहास, तर हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला असणार आहे.
तरी पण आपण
आज लाडक्या
अमित शहा म्हणतायत की 29ला स्वबळावर लढायचंय, त्याची तयारी करा. मग हा सगळा.
भारतीय जनता पक्षाची ही जी नेहमी नीती आहे, या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल किंवा दादांचा राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांचं भवितव्य काय आहे हे अमित शहांच्या एका वाक्यानं स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा मी मान्य अमितभाई शहांचं मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांनी ओठावर आणलेलं आहे आणि त्या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल आणि दादांचा राष्ट्रवादी असेल, दोघांनी सावध व्हायची वेळ आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अमितभाईंचा आभार यासाठी की अमितभाईंनी अप्रत्यक्ष कबुली दिलेली आहे की एवढे दोन पक्ष फोडले तरी काही उपयोग झालेला नाही आहे, त्यामुळे यापुढेही राष्ट्रवादी पवारसाहेबांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना फोडा असं अमितभाई जिथे सांगतात तिथे घेतलेल्यांचा काहीही उपयोग नाही, याची स्पष्ट कबुली अमितभाईंनी दिलेली आहे.
आज आमदारांनी उड्या
झाला तरी आला, काय वाटतंय वास्तू लोकांना?
नाही, खरं तर रोहितदादांच्या माध्यमातून हे इतकं मोठं काम खरं तर इथं उभं राहिलं आहे आणि याआधीसुद्धा आमच्या एक दोन वेळा तारखांचं पुढे मागे सुरू होतं. शिवस्वराज्य यात्रेच्या तारखा होत्या, रोहितदादांच्या मतदारसंघामध्ये अनेक कार्यक्रम सुरू होते, पण आज तो रोहितदादांनी योग जुळवला. पण मुंबईतून हेलिकॉप्टरला टेक ऑफ घ्यायला वेळ लागल्यामुळे जवळपास 4-4.5 तास खरं तर उशीर झाला. पण इतका मोठ्या संख्येनं हा समुदाय हा प्रेमापोटी थांबला, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. आणि रोहितदादांचं मी मनापासून आभारी आहे की इतकं मोठं काम हे त्यांच्या माध्यमातून अरणसारख्या तीर्थस्थानावर होतंय, त्याबद्दल रोहितदादांचं मानावं तेवढे आभार थोडं.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दादांनी चॅलेंज दिलं होतं की कसं निवडून येतो अजितदादांना, मात्र आज अजितदादाच बारामतीमधून उभारणार नाहीत असे संकेत देत आहेत. पवार साहेबांची जादू आहे का, म्हणजे कशा पद्धतीने?
नक्कीच पवार साहेबांची जादू ही संपूर्ण महाराष्ट्रात ही सुरू आहे आणि त्या जादूला मूर्तरूप देण्याचं काम बारामती लोकसभेत मी जवळून बघितलं आहे. ते म्हणजे रोहितदादांनी बारामती लोकसभा निवडणूक ज्या पद्धतीनं ती हँडल केली आहे, त्यामुळे त्याला मूर्तरूप देण्याचं काम हे रोहितदादांना तो हा प्रश्न विचारला तर जास्त संयुक्तिक ठरेल.
भावी
अजितदादांना 40 जागा महायुतीतून मिळणार आहे, योग्य सन्मान केला जातो?
मला वाटतं हा प्रश्न आपण दादांसारख्या मोठ्या नेत्याला विचारला तर बरा होईल.
शिवस्वराज्य
आमच्यासारख्या लहान कार्यकर्त्याने काय उत्तर द्यावं याचं?
तरी पण आपण खासदार आहात.
कारण याचसाठी केला होता हा अट्टाहास, हे जे आपण म्हणतो होतो ना, याचसाठी केला होता का हा अट्टाहास, तर हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला असणार आहे.
आज लाडक्या
अमित शहा म्हणतायत की 29ला स्वबळावर लढायचंय, त्याची तयारी करा. मग हा सगळा.
भारतीय जनता पक्षाची ही जी नेहमी नीती आहे, या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल किंवा दादांचा राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांचं भवितव्य काय आहे हे अमित शहांच्या एका वाक्यानं स्पष्ट झालेलं आहे. पण तरीसुद्धा मी मान्य अमितभाई शहांचं मनापासून आभार मानेन दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे त्यांच्या पोटात जे आहे ते त्यांनी ओठावर आणलेलं आहे आणि त्या पद्धतीनं शिंदेची शिवसेना असेल आणि दादांचा राष्ट्रवादी असेल, दोघांनी सावध व्हायची वेळ आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अमितभाईंचा आभार यासाठी की अमितभाईंनी अप्रत्यक्ष कबुली दिलेली आहे की एवढे दोन पक्ष फोडले तरी काही उपयोग झालेला नाही आहे. त्यामुळे यापुढेही राष्ट्रवादी पवार साहेबांचा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना फोडा असं अमितभाई जिथे सांगतात तिथे घेतलेल्यांचा काहीही उपयोग नाही, याची स्पष्ट कबुली अमितभाईंनी दिलेली आहे.
आज आमदारांनी उड्या.